संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. ही संक्रांत तुम्हाला मंगलमयी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशी जर सुपिरियर गुळपोळी तुम्हाला बनवायची असेल तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी दोन कप कणिक घेतलेली आहे, एक कप मैदा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तूप गरम करून घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून पीठ सैलसर मळायचं आहे, घट्ट मळायचं नाही आहे. थोडंसं बोट घातल्यानंतर ते बोट पटकन आत गेलं पाहिजे अशा पद्धतीने पीठ आपल्याला मळायचं, त्यामुळे पोळी खूप छान मऊसूत होते आपली. संक्रांत हा खरं म्हणजे बायकांचा आवडता सण. नवनवीन साड्या नेसायच्या, ठेवणीतल्या साड्या बाहेर काढायच्या, रोज वेगवेगळ्या साड्या नेसून हळदी कुंकवाला जायचं, ह्याची मजा काही औरच असते. हलव्याचे दागिने, नवी नवरीचं कौतुक हे सगळं संक्रांतीला केलं जातं. सगळ्या एकमेकींना भेटतात. आज माझ्या घरी हळदी कुंकू, उद्या तुझ्या घरी हळदी कुंकू, सगळी लगबग चाललेली असते आणि त्यातच घरातली आवरा सावर हे सगळं बायका खूप आवडीने करतात आणि खरंच ग्रेट आहेत बायका. ह्या सगळे सणवार बायका जपतात, त्यामुळे सगळे सणवार साजरे होतात. गुळपोळी बनवायची म्हणजे तसं सोपं काम नाही आहे. ती फुटली नाही पाहिजे, पीठ व्यवस्थित भिज भिजलं गेलं पाहिजे, सारण खूप छान तयार झालं पाहिजे. ह्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर नक्की करा. माझ्या पद्धतीने तुम्ही पण पोळी बनवून बघा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता ह्या ठिकाणी आपण दोन कप तीळ घेतलेले आहेत. तीळ खूप छान भाजून घ्यायचे आहेत आणि एका पॅनमध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घेतलेले आहेत पाऊण कप. शेंगदाणे पण खूप छान भाजून घ्यायचे आहेत, एका ताटलीत काढून घ्यायचे आहेत. खसखस घेतलेली आहे आपण एक छोटी वाटी, खसखस पण खूप छान भाजून घ्यायची आहे, तिळामध्येच ती काढून घ्यायची आहे. खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, दीड वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. गोल्डन ब्राऊन झालं की एका ताटलीत काढून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घेतलेलं आहे आपण ह्या ठिकाणी. तुपामध्ये थोडंसं बेसन भाजून घ्यायचं आहे. एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे आपण ह्या ठिकाणी. बेसनामुळे खूप छान बाइंडिंग येतं आपल्या सारणाला, त्यासाठी ते घालायचं आहे. खोबरं हातात चुरून घ्यायचं आहे आणि बेसनामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं मी मिक्सरला लावून घेतलं होतं. खसखस आणि तीळ पण मिक्सरला लावून घ्यायचे आहे, पण खूप बारीक नाही करायचे आहे, थोडे जाडसरच ठेवायचे आहे. वेलची पावडर आणि सुंठ पावडर घालायची आहे. दोन कप ह्या ठिकाणी आपण गूळ घातलेला आहे आणि सगळं परत एकदा खूप छान गरम करून घ्यायचं. थोडं थंड झालं की मिक्सरला लावून घ्यायचं आहे. ते फक्त एकजीव झालं पाहिजे ह्या पद्धतीने मिक्सरला लावायचे आपल्याला, खूप त्याचा गोळा नाही झाला पाहिजे.
हातात घेतल्यानंतर त्याचा एक शेप तयार झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्सरला लावायचं आहे. आता आपण पीठ भिजवून ठेवलं आहे ते थोडंसं मऊ करून घेऊया. पीठ थोडं घट्ट वाटतं आहे मला, तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून त्याला आणखी सैल करणार आहे. थोडं पाणी, गरजे इतकं पाणी घालायचं आणि पाहिजे तर थोडंसं तेल पण घालायचं आहे आपण ह्या ठिकाणी.
जेवढं तु पीठ तुम्ही सॉफ्ट मळाल तेवढी आपली पोळी खूप छान होणार आहे. त्यामुळे खूप छान सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनटं हे पीठ मळायचं आहे.
तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गूळ तुम्ही थोडा जास्त घालू शकता, अर्धा कप. आम्ही कमी गोड खातो त्यामुळे मी थोडा गूळ कमी घातलेला आहे. पीठ आपलं खूप छान मळून झालेलं आहे ह्या ठिकाणी, एकदम सॉफ्ट झालेलं आहे पीठ. आता पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आपण, लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला खूप छान हाताने लाथी करून घ्यायची आहे. यामध्ये सारण भरून घेऊयात. सारण खूप गच्च भरायचं आहे त्यामध्ये आणि हाताने बंद करून घ्यायचं आहे ते खूप छान. पीठ जर जास्त वाटलं तुम्हाला तर वरचं पीठ काढून टाका. अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आता हा मैद्यावर पोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने लाटायचं आहे, त्यामुळे पोळी फुटत नाही, सारण बाहेर येण्याची पण शक्यता नसते त्यामुळे. आणि सगळं काठाने समांतर लाटायची आहे पोळी आपल्याला, म्हणजे काठ कच्चे राहत नाहीत. तव्यावर शेकवताना सुद्धा दोन्ही हाताने खूप छान शेकवून घ्यायची आहे. थोडं तूप किंवा तेल तुमच्या आवडीनुसार सोडू शकता तुम्ही ह्या ठिकाणी. आणि दोन्ही साईडने खूप छान पोळी शेकवून घ्यायची आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही सुद्धा पोळी बनवा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये मला नक्की.